जय महाराष्ट्र मित्रांनो, Mahiti Kamachi चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील लक्षित गटातील शेतकरी युवक व युवतींना छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था सारथीमार्फत महात्मा फुले कृषी विद्यापीठ अंतर्गत रिमोट पायलट प्रशिक्षण संस्थेमार्फत drone pilot प्रशिक्षण देण्याकरिता अर्ज मागवण्यात येत आहेत. मित्रांनो, drone pilot प्रशिक्षण घेण्याकरिता पात्रता काय पाहिजे, योजनेचे उद्देश काय आहे, अर्जाची प्रक्रिया कशी असणार आहे, प्रशिक्षणाचा कालावधी, प्रशिक्षणार्थी निवड, प्रशिक्षणाचे ठिकाण, अर्ज करण्याची शेवटची तारीख काय असणार याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणून व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि Mahiti Kamachi चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कृषीमध्ये यांत्रिकीकरणाचा वापर वाढवण्याकरिता केंद्र व राज्य शासन विविध योजनांच्या माध्यमातून प्रोत्साहनात्मक अनुदान देत आहे. drone द्वारे विविध खरीप, रब्बी फळपिके तसेच भाजीपाला पिकावर कीटकनाशकाची फवारणी सुलभरित्या करता येते. मात्र योग्यरित्या drone चालवून ऑपरेट करू शकतील असे प्रशिक्षित मनुष्यबळ देखील पुरेशा प्रमाणात आज उपलब्ध नाही. म्हणून शेती क्षेत्रातील लक्षित घटकातील युवकांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. सारथीकडे drone pilot प्रशिक्षणासाठी निधीची तरतूद असून अशी प्रशिक्षणे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत स्थापित झालेल्या रिमोट पायलट प्रशिक्षण केंद्रामार्फत आयोजित करण्यात आलेली आहे. सदर केंद्राने सारथी संस्थेशी सामंजस्य करार करून लक्षित घटकातील युवकांसाठी सदस्यांकरिता अशी प्रशिक्षणे देण्यास सहमती दर्शवलेली आहे. मित्रांनो, सारथीचा उद्देश लक्षित गटातील सदस्यांकरिता महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत Dgca मान्यताप्राप्त RPTO केंद्रामध्ये drone pilot प्रशिक्षण देणे आहे. मित्रांनो, प्रशिक्षण घेण्यासाठी पात्रता काय पाहिजे ते बघूया. प्रशिक्षण घेणाऱ्याचे वय हे 18 ते 40 वर्षे असावे. लाभार्थी कृषी पदवीधर असावा अथवा कृषी पदविकाधारक असावा. मात्र असे लाभार्थी अर्ज न आल्यास अन्य विषयांचे पदवीधरांचा विचार करण्यात येईल. मागील 3 वर्षाचे वार्षिक उत्पन्न हे रुपये 8 लाखापेक्षा जास्त नसावे अथवा सक्षम प्राधिकाऱ्यांचे आर्थिक दुर्बल प्रमाणपत्र EWS असावे. प्रशिक्षणार्थी लाभार्थीकडे वैध पासपोर्ट असावा. वैद्यकीय योग्यता फिटनेस प्रमाणपत्र असावे. शेतकरी कुटुंबातील सदस्यांस प्राधान्य देण्यात येईल. मित्रांनो, अर्जाची प्रक्रिया काय आहे ते बघूया. प्रशिक्षणासाठी विहित नमुन्यातील ऑनलाईन अर्ज हा www.sarathi-maharashtra.gov.in या संकेतस्थळावरून उपलब्ध आहे. या याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. drone प्रशिक्षण महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांच्याकडे देखील रीतसर ऑनलाईन अर्ज सादर करावा लागतो. प्रशिक्षणाचा कालावधी हा 7 दिवसाचा असणार आहे. प्रशिक्षणार्थी निवड कशा पद्धतीने असणार आहे ते बघूया. सारथीमार्फत प्राप्त अर्जापैकी प्रति सप्ताह 10 याप्रमाणे दरमहा 40 प्रशिक्षणार्थींना सन 2023-24 व 2024-25 मध्ये प्रशिक्षण आयोजित करण्यात येणार आहे. प्रथम टप्प्यात प्रत्येक जिल्ह्यातून 10 प्रशिक्षणार्थींना प्रशिक्षण देण्यात येणार आहे. प्रशिक्षणाचे ठिकाण हे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी कॅम्पस येथे असणार आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 31/3/2024 अशी असणार आहे. कागदपत्रे हार्ड कॉपी सारथी संस्थेस पाठवण्याची शेवटची तारीख ही ऑनलाईन अर्ज सादर केल्यानंतर 15 दिवसाच्या आत तुम्हाला ही हार्ड कॉपी पाठवायची आहे. मित्रांनो, ही होती सारथीमार्फत राबवण्यात येणाऱ्या drone pilot प्रशिक्षणाविषयीची सविस्तर माहिती. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर भेटत राहतात. धन्यवाद.